काही दिवसांवर आलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवण्याची विनंती SHARAD ZODGE यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत नागरदेवळे गटातून उमेदवारी मिळावी अशी मागणी SHARAD ZODGE यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी उमेदवारांच्या मुलाखती शिवसेनेच्या वतीने घेण्यात आल्या. या मुलाखतीत SHARAD ZODGE यांनी ही मुलाखत दिली. नागरदेवळे गटाच्या राजकारणावर प्रकाश टाकत SHARAD ZODGE यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शिवसेना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज ज्या मुलाखती घेतल्या गेलेल्या आहेत, जेव्हापासून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवसेनेमध्ये प्रवेश करीत असताना काही कारणास्तव भाजपमधून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये जे कोंडी होत होती त्या कोंडीच्या माध्यमातून आज सांगायचं जर म्हणलं तर गेले 30 वर्षापासून रुलिंग आमदार जे आहेत त्या आमदाराच्या आधिपत्याखाली आम्ही काम करीत असताना निश्चितच त्यांचे जे कामाच्या माध्यमामधून त्यांनी जे दुजाभाव की काम आणि त्यांचं बोलणं यामध्ये बराचसा अंतर पडत गेलेलं आहे. 30 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी फक्त मतासाठी म्हणून त्यांनी वापर करून घेतलेला आहे मतदारांचा, परंतु काम जे आहे ते काम शून्य आहे. त्यांनी जे कालच्या त्यांच्या मुलाखत याच्यामध्ये सभेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं की वो पंचायत समितीच्या कालखंडामध्ये 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय कामं केले ते सांगायचं जर म्हणलं तर आम्ही हा प्रश्न जर त्यांना विचारला की 30 वर्ष आम्ही तुम्हाला सातत्याने निवडून दिलेलं आहे, त्या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये यांनी यांच्या कालखंडामध्ये नागरदेवळा आणि नागरदेवळा परिसराच्या माध्यमामधून काय कामं केलेले आहेत, काय सुविधा दिलेल्या आहेत नागरदेवळा परिसराला, हे त्यांनी जाहीरपणे सांगावं. पंचायत समितीच्या माध्यमामधून मी 5 वर्षाचा लेखाजोखा त्यांच्यासमोर मांडतोय. पंचायत समितीच्या लेखाजोखामध्ये मी पहिल्या वर्षी जे पंचायत समितीच्या निधीमधून जे काम केलेलं आहे ते नागरदेवळा, बुऱ्हाणनगर, कापूरवाडी आणि वारुवाडी या परिसरामध्ये जवळजवळ 19 हायमॅक्स बसवलेले आहेत. आजपर्यंतच्या कालखंडामध्ये किंवा पंचायत समितीचा उमेदवार हा आधी कोणाला माहिती नव्हता, कारण याचे जे आधिपत्य जे गाजत होते ते वरिष्ठ गाजत होते की पंचायत समितीचा असू द्या किंवा जिल्हा परिषदचा असतो, त्यांचा ज्या निधीचा वापर जे आहे ते वरच्या वरच्या लेवलला ते अधिकारात ते वापर करून घेत होते आणि हे वापर केल्यामुळं जेडपीचा सदस्य असू द्या नाही तर पंचायत समितीचा असू द्या, याच्यामध्ये निश्चितच त्या फक्त पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांचं नाव काढलं जायचं, बाकी कामाच्या बाबतीमध्ये काही स्वरूप नव्हतं.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.